व्यक्ती कोणीतरी आपल्याशी बोलत असतो. त्याच पद्धतीने आपल्याच कुटुंबातले व्यक्ती आपल्याशी गप्पा मारत होते, अशा पद्धतीने आपलं मनोगत व्यक्त केलं. दादा, प्रत्येकाच्या हृदयात तुम्ही जे काही दृष्टांत आम्हाला सांगितले, तुम्ही जात असताना एखादा दारुड्या व्यक्ती तुम्हाला कट मारत असेल तर तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या आई असेल किंवा वडील असतील किंवा पत्नी असेल, मुलं असेल, हे डोळ्यासमोर दिसत होते. ते स्वतःच्या कुटुंबाकरता नाही मित्रांनो, ते फक्त आपल्याकरता. प्रत्येकाच्या हृदयात बसले दादा तुम्ही. निश्चितच मी तुम्हाला बाहेरच बोललो, एक आरडी दादा म्हणजे इथं असंख्य आरडी दादा तयार होतील, कारण तुमचं जे काम आहे हे ग्राउंड लेवलला काम आहे. कुठेही हवेत गोळीबार न करता, हवेत काहीतरी गोष्टी न सोडता प्रत्यक्षात तुम्ही जे काम केलं आहे, निश्चितच याचा बेनिफिट तुम्हाला येत्या येणाऱ्या शिक्षक आमदारकीला मिळेल. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, धन्यवाद.